नाही, माझी पुणेकरांना विनंती आहे की आत्ता कुणीही घराच्या बाहेर निघू नये आणि जसं कॅचमेंट एरियाजमधनं पाणी सोडलं आहे, धरणातनं पण पाणी सोडलेलं आहे आणि त्याचं जे पाण्याची लेवल आहे ती प्रचंड पद्धतीने आता वाढलेली आहे सगळीकडे. त्यामुळं पुणे महानगरपालिकेने सुद्धा आपत्ती व्यवस्थापन कक्ष जो तयार केला आहे, त्याचे नंबर मी आता आपल्याला सांगतोय. कोणालाही अडचण वाटली तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ह्याच्यामध्ये नागरिकांना मदतीसाठी आपण समजा फोन करायचा असेल तर 020 2550 1269 हा एक नंबर आहे. मी परत रिपीट करतो, 020 2550 1269. दुसरा नंबर आहे 020 2550 6800. परत रिपीट करतो, 020 2550 6800. आणि तिसरा नंबर आहे 020 6780 1500. पुन्हा रिपीट करतो, 020 6780 1500. कुठलीही अडचण आली तर या आपत्ती व्यवस्थापन कक्ष जो पुणे महानगरपालिकेचा आहे, या नंबरवर फोन करा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून कुठलीही अडचण आली तर आपण सांगू शकता.